थांब तो सलून वाला तुम्ही सगळे आवाज नका द्या.
नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. लई दिवसाचा गॅप नंतर आपला ब्लॉग येतोय. सो रास प्रेम देता तुम्ही, मला माहिती आहे, आणि असंच प्रेम द्याल हीच अपेक्षा बाळगून मी ब्लॉग बनवत असतो. आणि आजचा ब्लॉग होणार आहे एकवीरा आईच्या भेटीचा. सो पाऊस पडून दोन दिवस तर झाले, आता तेरा तारखेला पाऊस पडला आहे आणि आम्ही पंधरा तारखेला आज म्हणजे निघालो आहे. आणि आज विशेष कारण म्हणजे आमच्या गावातला मित्र आहे रोबिंदा, त्याच्या मुलीचं केस काढायचे. सो एकविरेला चाललं आहे. जो परंपरा आहे ना ही चालू ठेवायची, ही आपली पिढी आपल्या पुढची पिढी दाखवून द्यायची आपल्याला की ही परंपरा केस काढण्याची, आपण कोण एकविरेला जातो कोण खरवलीला जातो, असा परंपरा चालू ठेवायची नाही का, विषय असा आहे. सो चला ब्लॉगमध्ये जॉईन राहा आपल्या शेवटपर्यंत, खूप मजा येणार आहे. फक्त आम्ही लवकर पोहोचलो पाहिजे, म्हणजे <laughs> दहा वाजल्यात आता निघायला, ते सात सहालाच निघालेत, का अर्धे तर कालच गेलेत ते घरचे, बाकीचे सहाला निघाले आणि आम्ही दहाला. म्हणजे बघू आता कसं काय विषय, ऊन तापताय आणि तब्येत थोडी वीक झाली माझी. सो चला बघू कसं काय होतं, लवकर पोचायला पाहिजे. संध्याकाळची सोय आपली. आता इकडं आम्ही निघतो दोघा आणि बाईकवर वर्षातल्या एकदाच जातो, पण आजचा कारण खास कोण माहिती कोणी नालायक गिरी गेले, ओमकार भाऊजी. चॉकलेट द्यायचं ना तर त्या माणसाला शिकावा, आला नाही बोला भाऊजी आमचा, म्हणून बाईकवर जायला लागला. आणि जाणंच आहे, विषय असा आहे, संबंध चांगले आहेत, सगळ्याचा संबंध टिकवायचे आपल्याला. म्हणून कोणाचा सण सुद्धा असला का जायचा, दुःखात तर पहिले जायचा, पहिले सण सुखात नाही जायला झालं पण दुःखात पहिले जायचा ना. आज वाटतं अड्डा पण आहे, कुठला अड्डा आहे आज इथं उसाटण्याचा, टेम्पो तयार आहे पहिला तिकडं. चला आपण जाऊया बाईक वावऱ्या उन्हान, कडाक्याचा ऊन खात निघायला लागेल. चला.
अवतारा का लक्ष नका द्या आपल्या. सध्या गाडी उद्या आता तयार सेट नाही केला, पण पेट्रोल भरायला थांबलं इकडे आम्ही लोणावळ्याला. आता बरं लई गरम होतं बाहेर ना, प्लस गाडीवर बसून बसून आंबलो, त्याच्यामुळे डायरेक्ट एटीएम दिसला, डायरेक्ट गेलो थांबलो इथं. आता पेट्रोल टाकायला शिवाय निघतच नाही, नॉनस्टॉप घरच्या निघलो ना म्हणून टाइम झाले हो, नाही तर आवऱ्याला मग आम्हाला टाइम लागला असं थांबत आलो असं. पण आम्ही नॉनस्टॉप जिद्द आहे ना पटक्यान जायची म्हणून. सो आता बघू चला. हो गाईज, अवतार बेकार झाले कारण की आम्ही कुठे थांबलोच नाही, फक्त फ्युल अप करायला थांबलो एकदा, आणि एकदा फक्त तो या पिला काहीतरी पिला निरा. आणि दोन तासाच्या दोन तासात आम्ही परफेक्ट इथे डायरेक्ट कमानी जाऊ. चल भाऊस, अये आयलो. चला गाईज, फायनली पोचलो. आता कुठेतरी दोन तीन धावाचा सिस्टम बघायला लागेल. बापू कार्यक्रम पच्चीस आहे, नाही तर नाही बेकार झाले आता. दोन तास चला झालो. आणि गर्दीचा माहोल आहे फुल, बेंट आपलं वाजतान पण गर्दी आता नाही इकडे आज. मी ट्रॅफिक ताप इज्जतवाडी कार्यक्रम होईल, काम पच्चीस होईल आपला चालू चालू. चला आता जाऊ वरती. आलो धूल खत बचाक भदरी धूल खाले. पायथ्याला दर्शन घ्यायला थांबलो नाही, त्याचा कारणच असा होता नाही का बाई, मागे राहिला असतो जाम. पोरं पोचल्या ना, जाऊन द्या बरं, पायथा कॅन्सल करू आणि इकडे जाऊ. चला पोरीचं वापसच थांबला जागच, इज्जतवाडी कार्यक्रम झाला. थांब, ए पाणी वाटल आण,
काढते रे.
फासने फासफूस झाल्या.
पाणी वाटल आणा, सोडा आणा पटक्यान.
नको नको.
हे बघ जागच घे, बोल ना बाबूस.
मग ठीक आहे. हे इकडे ना तुम्ही नाही इकडे वरती वरती पोर आहे ना.
आलो चला काय आपण वरती जाऊ. चला वरती एन्जॉयमेंट, खाली एन्जॉयमेंट वरती आहे.
पेढे घ्या, पेढे घ्या, प्रसाद.
ए
सांग, आमची आई आता लिंबू सरबत.
लिंबू सरबत, लिंबू सरबत.
काला आलेस आज तू इथे, सांग जरा लोकांना.
ही आल्या माझ्या नाताच केस करायला.
हा
नाताशा पोरीचा असा बोलायला लागेल तुला का?
नाही, नाताच नाताच
नाती सक
का तू का का दोन्ही आणले का एकत्र?
नाताच नाताच माझ्या विशालच्या पोऱ्याच.
दोन्ही आणले,
मग मग
सस्ते मागवला.
सस्त्यान काम करता मामा.
कोण सस्त्यान नाही गेला.
चल नको म्हणा,
काम काम निंबू आणि ते
घे ना
नको निंबू पाणी पियाचा टाइम काय माहिती का तुला?
व्हिडिओ कॅसेट करायचे ना तुला मग.
कब पियाचा टाइम?
कॅशेट नाही व्हिडिओ.
हा
लिंबू सरबत दे.
ए
ए मेरे को ये दे फिर, काय बोलता याला, कोकम सरबत दे.
कोकम सरबत
बेंड बनवायचा आम्ही झाला, एन्जॉय जरा झाली पाहिजे ना.
पब्लिक अजून येतेच आहे.
मला वाटलं पोहोचला असेल, आम्ही आवरा पास आलो.
इथं नाचल ना बेंड आहे ना.
येऊन दे ना
हे ब्लॉग मध्ये
भाऊजी, आले ना तुमचं भाऊजी दमले.
ए एक
हा
नाताच केस करायला आणि पंतीचं केस करायला.
पंती पंती गेले, पंती सोरट
ब्लॉगर Harsh Patil आलेले आहेत.
बाबा बाबा कामाची कार्यक्रम पीठ आता.
घे मामा.
एक कोकम सरबत दे भाऊस.
कोकम सरबत भाऊजी, कोकम पण
चला आज वरती जाऊन बघू काय विषय. इथे मध्ये लयच माणसं भेटायला लागली, पब्लिक फॅन फॉलोईंग तवरी आहे. यो विशाल माझा बोऱ्या का? हा उन्हाचा तापमान पकाच आहे इकडे चेतन भाऊच्या. आता दर्शनाचा जुगाड चालू, कसा घुसाचा बघू. काळा बी पडलो साल्टी निकाल गेली झाले तुला कमी नाही पडला पाहिजे. आता बघू आतमध्ये कसा का इथून देतान के लाईनीची तीन तासाचा प्रवास करायला लागतो. बघू काय विषय, विषय खोल आहे, पृथ्वी गोल आहे. चला जायचं भाई युद्ध करायला. कुठं जायचं? आतमध्ये शेत जाणार जाणार, चला ना भावातून निघा, थांबूच नका. के पाहिजे. अरे दर्शन नाही झालं ना, काही नाही कर तू तर एक नंबर चॉकलेट द्यायचं माणूस आहे, एक नंबर कोंबडा नाही.
कोंबडा कोंबडा, हॅलो हॅलो, बाय बाय.
अरे दर्शन नाही झालं काहीच पहिल्यांदाच. लय ओर गर्दी आहे.
हो, मामाला गेलं.
पैशांना नाही घेत आपण, फुकट व्ही I P असलं ठीक आहे. पैसे देऊन जर दर्शन घ्यायचं असेल तर परत कवा तरी यावं आपल्या फेऱ्या होता. आता इथं कार्यक्रम चालू आहे, विषय खोल, डायरेक्ट पृथ्वी गोल होला आता. गाईज इथूनच आपलं दर्शन आज ना होणार दर्शन. ए रोहित नको ना, यांचा बस झाला आज. एक तर दर्शन बी नाही झाला, मला चक्कर चक्कर सारखं होतं. त्या तिकडे गर्मी काला चाललेस रे तू, यायला आहे का रे, यायला आहे का रे तू? अरे गर्दी काला चालले तिकडे. पिली पिया जायचे चालले गाईस मोठा. चला रोबिंदांच्या मावशीशी पोर आहे.
पंधराशे रुपये चारशे.
बाय तुला दात दाखव, दोनचा डॉलर दाखव आपला, एकचा डॉलर दाखव.
अरे व्हिडिओ बंद कर तुझी. माझा हजार होतो, आईने दिला म्हणा.
यो हिसाबा दाखव, डॉलर दाखव आपला, एक दाखव. युएस डॉलर, साधा डॉलर नाही, यो तुझ्या बारका डॉलर. ए चल के डॉलर दाखव आपला, डॉलर दाखव. हे काय
इथं जात ना पहिले असून एकशे डॉलर आवरा डॉलर जर अरे
डॉलर पाचचा ना, एकचा नाही ना नुक्या
यो पाच डॉलर नाही तर आज सेम इकर
बारीक परत पाचचा डॉलर पण दे, पाच रुपये दे. एवढंच आहेत. जाव ताव जाव खाली चला. मावशीला बोलू नका कोणी ना, राडा राडा कधी नाही तर राडा कोण बोलला ते भले आकलला तिकडे पाया पडायला गेलती तिथून, ती बात वेगळी आहे. या अशा मावशीला आमच्या बिचारीला याही असं नव्हता करायचा. मना सांगा तर मी व्ही I P दर्शन करून दिला असता ना तुला. धरू नको तू, आपण जाऊ परत. चला गाईस, वरती काही दर्शन नाही भेटला पण पायथ्याला तरी भेटेल. चला, एक आशा होती, आता ती पुरी होल. चल मस्त बनवले पायथा बघा आता. आलो पलाला केतन दा, अरे काय जेवण टाकून पला तो बाबा. युद्ध चालू हो मोठा जागच आपली वाहिनी बोलतोय मा- आपली वाहिनी भेजा फ्राय काहीच बकऱ्याचा कोंबड्यांचा काय आहे हो?
वहिनी बोललो मी, आपली वहिनी.
माणसाचं भेजा आवरं मोठं आहेत का आपल्या मामीसनी सोय करायला घेते पिणाऱ्यांची. हे आपल्या हातक्याला काय भेजी भेटतील पिणाऱ्यांना, हे प्युअर सोय आहे. दमलो मीच, जाऊन झोपतो मी. मग काय गाई जेवायला या तुम्ही बी, मी बी जेवता. माझी तब्येत जराशी बघ डीप झाली डीप. आता मला इथं थर्मामीटर लावायला लागेल वाटते. इथं इथं चार पाच दिवस राहील ना मग निघेन घरी. सावकाश निघता एकदम, म्हणजे तकलीफच नको. भाऊजींसाठी जीव जीव की प्राण डायरेक्ट उठाय तयारी, पण उठणार नाही तो. डायलॉग असते तो, डायलॉग फक्त. उठला उठला. चला चला गाईस, गाईस निघलो एकवीरेशा. ब्लॉग शूट केला नाही काय, एकदम इच्छा तर फुल होती सगळा काही करण्याची मजा मस्ती, पण इथं आल्यानंतर माझी तब्येत जरा वीक झालो मी, डायरेक्ट वीक. माझ्या अंगातच हे आला, उमास आला मला, उमास आपल्या भाषेत. जाऊन द्या चला, तेवढा पण झालाय तेवढा ऍडजस्ट करा. नक्कीच ना लवकरच नवीन ब्लॉग येईल. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.